दादाने घेतली वेताची काठी.
दादाने घेतली वेताची काठी.
दादा लागला बायकोच्या पाठी.
दादा लागला बायकोच्या पाठी.
असंच मित्रांनो, मजेत ना असेच मजेत राहा. मी मंगेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो कोकण लाईफ आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला स्पेशल कंटेंट असणार आहे. हा स्पेशल असणार कंटेंट असणार आहे महिलांसाठी असणार आहे, कारण आज मी दाखवणार आहे तुम्हाला कोकणातील पारंपरिक नृत्य जे फुगडी बोलतात त्याला, कोकणातील ट्रेडिशनल डान्स नृत्य डान्स इन कोकण. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे आपल्या घरी बांबरवाडीला महिलांनी जे आपल्या मंडळांनी, महिला मंडळ आपल्या वाडीचे आहेत, त्यांनी फुगडी घातलेली आहे. ताई, बहिणी, जे काकी, मामी, काकू सगळे आले त्यांच्यासाठी एक कमेंट मारा प्लीज आणि एक लाईक करा. चला तर मग दाखवू आपण व्हिडिओ.
रात्री वाट लावून टाकला ना.
आता आपली फुगडी सुरुवात होते.
वर्षाचे गणपती आयले सणाचे.
वर्षाचे गणपती आले सणाचे.
वर्षाचे गणपती आयले सणाचे.
आहे
वर्षाचे गणपती आले सणाचे.
गणपतीच्या पाठीवरी शाल शोभते.
गणपतीच्या पाठीवर शाल शोभते.
आहे आहे
गणपतीच्या पाठीवरी शाल शोभते.
बाजू करा. आहे
गणपतीच्या पाठीवर शाल शोभते.
गणपतीच्या पाठीमागे नागाची फणे.
गणपतीच्या पाठीमागे नागाची फणे.
गणपतीच्या पाठीमागे नागाची फणे.
गणपतीच्या पाठीमागे नागाची फणे.
गणपतीच्या भोवती नाचती मुले.
गणपतीच्या भोवती नाचती मुले.
गणपतीच्या भोवती नाचती मुले.
गणपतीच्या भोवती नाचती मुले.
वर्षाने गणपती आयले सणाचे.
आहे पकड, जेवढा होईल तेवढा बघ, फोन जाम होईपर्यंत जेवढा जाम
वर्षाने गणपती आले सणाचे.
वर्षाने गणपती आयले सणाचे.
थांब केलं. ओके, याला लाल
वर्षाने गणपती आले सणाचे.
काय तुझ्या मोबाईलची माहित नाही ना मला.
गणपतीच्या पाठीवरी शाल शोभते.
गणपतीच्या पाठीवर शाल शोभते.
गणपतीच्या पाठीवरी शाल शोभते.
गणपतीच्या पाठीवर शाल शोभते.
गणपतीच्या पुढ्यामध्ये मोदकांचे ताट.
गणपतीच्या पुढ्यामध्ये मोदकांचे ताट.
गणपतीच्या पुढ्यामध्ये मोदकांचे ताट.
गणपतीच्या पुढ्यामध्ये मोदकांचे ताट.
पहाओ अमुच्या फुगडीचा थाट.
पहा हो आमच्या फुगडीचा थाट.
पहाओ अमुच्या फुगडीचा थाट.
पहा हो आमच्या फुगडीचा थाट.
वर्षाने गणपती आले सणाचे.
वर्षाने गणपती आले सणाचे.
बाबू काय बाबू बाबू काय काय केलंस तू?
वर्षाने गणपती आले सणाचे.
हा दाबायचा नाही ते.
वर्षाने गणपती आले सणाचे.
गणपतीच्या पाठीवरी शाल शोभते.
गणपतीच्या पाठीवरील शाल शोभते.
गणपतीच्या पाठीवरी शाल शोभते.
गणपतीच्या पाठीवरील शाल शोभते.
गणपती बाप्पा पावारे मजला. गणपती बाप्पा पावारे मजला.
गणपती बाप्पा पावरे मजला.
बाप्पा मित्रांनो, खूप मजा येते आपल्याला फुगडी.
गणपती बाप्पा पावरे मजला.
मी पण खूप दिवसांनी बघतोय.
पावा माझ्या नवसाला रे बाप्पा, पावा माझ्या नवसाला.
पाव माझ्या नवसाला रे बाप्पा, पाव माझ्या नवसाला.
कपडाचे कुंकू दे जन्मभर. कपडाचे कुंकू दे जन्मभर.
कपडाचे कुंकू दे जन्मभर. कपडाचे कुंकू दे जन्मभर.
नाही मागत दुसरे रे बाप्पा, नाही मागत दुसरे. सोडते.
नाही मागत दुसरे रे बाप्पा, नाही मागत दुसरे.
गणपती बाप्पा पावरे मजला. गणपती बाप्पा पावरे मजला.
गणपती बाप्पा जाम मजा येत आहे बघू खूप दिवसाने.
गणपती बाप्पा पावरे मजला. गणपती बाप्पा पावरे मजला.
हे आपलं बांबरवाडी महिला मंडळ आहे.
पाव माझ्या नवसाला रे बाप्पा, पाव माझ्या नवसाला.
कोकणामध्ये आपलं नडगिवे गाव आहे आणि बांबरवाडी आहे आपली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुका आणि खारेपाटणच्या पुढे आपलं हे गाव आहे नडगिवे.
पाव माझ्या नवसाला रे बाप्पा, पाव माझ्या नवसाला.
त्यामध्ये बांबरवाडीची फुगडी दाखवतोय. मित्रांनो, मस्तपैकी आमचे महिला मंडळ फुगडे फुगडी घालतायत.
गळ्यातील मंगळसूत्र दे जन्मभर.
प्रत्येकाने कमेंट करा
गळ्यातील मंगळसूत्र दे जन्मभर.
आणि व्हिडिओला पण लाईक करा.
गळ्यातले मंगळसूत्र दे जन्मभर. गळ्यातले मंगळसूत्र दे जन्मभर.
नाही मागत दुसरे रे बाप्पा, नाही मागत दुसरे.
नाही मागत दुसरे रे बाप्पा, नाही मागत दुसरे.
गणपती बाप्पा पावरे मजला. गणपती बाप्पा पावरे मजला.
तो काय गेला माऊली काय आहे?
गणपती पाव रे मजला गणपती बाप्पा पाव रे मजला.
बाई माऊलीच आहे तो. हा, माऊलीला पण आईने घेतलाय.
पाव माझ्या नवसाला रे बाप्पा, पाव माझ्या नवसाला.
हे आमची सर्व मंडळी आहे, काकू, मामी, आई, वहिनी, बहीण, भरपूर जण लोक आहेत.
पाव माझ्या नवसाला रे बाप्पा पाव माझ्या नवसाला.
ही आमची मनाली काकू आहे, ही वहिनी आहे आणि ही सरिताताई, ही बहिणी आहे सगळे आपल्या.
आयुष्यातील सुख दे जन्मभर, आयुष्यातील सुख दे जन्मभर.
ही पण बहीण पिंकी, ही छायाताई, ही एक वहिनी आहे, ही एक काकू आहे
आयुष्यातील सुख दे जन्मभर, आयुष्यातील सुख दे जन्मभर.
आणि सुनीताताई, आई माऊलीला घेऊन आणि वर्षा वहिनी,
नाही मागत दुसरे रे बाप्पा, नाही मागत दुसरे.
एक वहिनी आपली.
नाही मागत दुसरे रे बाप्पा, नाही मागत दुसरे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे,
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे,
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
काय आलाय? फुल झाला सगळा ते.
आळवीचा कंठ माझा दाटला रे,
बोललो माझ्या यांना नाही झाली तुझ्या मोबाईलने बरोबर, तर म्हणून दोन दोन करून ठेवला.
आळवीचा कंठ माझा दाटला रे,
आळवीचा कंठ माझा दाटला रे.
आळवीचा कंठ माझा दाटला रे.
सखुता घरी देव पाणी भरी,
सखुता गरी देव पाणी भरी,
सखुता घरी देव पाणी भरी.
सखुता गरी देव पाणी भरी.
पाणी भरताना आनंद वाटला रे,
पाणी भरताना आनंद वाटला रे,
पाणी भरताना आनंद वाटला रे.
पाणी भरताना आनंद वाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे,
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे,
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
आळवीचा कंठ माझा दाटला रे,
आळवीचा कंठ माझा दाटला रे,
आळवीचा कंठ माझा दाटला रे.
आळवीचा कंठ माझा दाटला रे.
सखुता घरी देव दळण दळी,
सखुता गरी देव दळंदळी,
सखुता घरी देव दळण दळी.
सखुता गरी देव दळंदळी.
दळण दळताना आनंद वाटला रे.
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 पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
आळविता कंठ माझा दाटला रे.
आळविता कंठ माझा दाटला रे.
आळविता कंठ माझा दाटला रे.
ये घे तू पण. हा
आळविता कंठ माझा दाटला रे.
काय दूध हवाय?
सखू जागा घरी देव जेवण करी.
सखू जाग घरी देव जेवण करी.
सखू जाग घरी देव जेवण करी.
सखू जाग घरी देव जेवण करी.
जेवण करताना आनंद वाटला रे.
नाही जेवण करताना आनंद वाटला रे.
एक मिनिट हा.
जेवण करताना आनंद वाटला रे.
देवदत्त दूध आण ना, दूध दूध दूध
जेवण करताना आनंद वाटला रे.
आईला आवाज दे. गेले हानी गेले होतात.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
अप्पल डप्पल घाल गा पोरी.
पैसे म्हणजे सुटे ढप्पल ढप्पल घाल ग पोरी.
बरोबर दिलं तर चालेल.
बोला अप्पल लोणी.
लोणी खाल्लं ग कोणी.
खाल्लं असेल तर वहिनी बाई.
हे इकडे एक फिल्डर दमले आहेत ते आता, त्याच्यामुळे काय तिकडे कंटिन्यू चाललंय आणि ही ताई आमची दमली आहे.
खाल्लं असेल तर वहिनी बाई.
खाल्लं असेल तर वहिनी बाई.
खाल्लं असेल तर वहिनी बाई.
आता येतील माझे बाबा.
आता येतील माझे बाबा.
बसेन त्यांच्या मांडीवरी.
बसेन त्यांच्या मांडीवरी.
सांगेन त्यांच्या कानामध्ये.
बाबू. सांगेन त्यांच्या कानामध्ये.
बाबाणू बाबाणू सून चोरटी.
बाबानू बाबानू सून चोरटी.
असू दे माझी चोरटी मोरटी.
असू दे माझी चोरटी मोरटी.
घरादाराची लक्ष्मी मोठी.
घरादाराची लक्ष्मी मोठी.
अप्पल डप्पल घाल गा पोरी.
नाही पण ढप्पल घाल ग पोरी.
शिंक्यातलं लोणी खाल्लं ग कोणी?
शिंप्यातला लोणी खाल्लं ग कोणी?
खाल्लं असेल तर वहिनी बाई.
खाल्लं असेल तर वहिनी बाई.
आता येईल माझी आई.
आता येईल माझी आई.
बसेन तिच्या मांडीवरी.
बसेन तिच्या मांडीवरी.
अरे बाबू काय गेलो?
सांगेन तिच्या कानामध्ये.
सांगेन तिच्या कानामध्ये.
आई आई सून चोरटी.
आई आई सून चोरटी.
असू दे माझी चोरटी मोरटी.
असू दे माझी चोरटी मोरटी.
आता काय याच्यानंतर काय काय याच्यानंतर काय
घरादाराची लक्ष्मी मोठी.
काय म्हणतो? लय झाला आता, आता काय नाही. हा
घरादाराची लक्ष्मी मोठी.
टपल टपल घाल ग
तिला बाद झाला तर बाद झाला, आता घालू नक्की.
हा हा.
पोरी.
टप्पल टप्पल घाल ग पोरी.
पूजा पूजा
शिंक्यातलं लोणी खाल्लं ग कोणी?
शिंक्यातलं लोणी खाल्लं ग कोणी?
बोलत होते हिला मी खालीच होतं.
खाल्लं असेल तर वहिनी बाई.
खाल्लं असेल तर वहिनी बाई.
आता येईल माझा दादा.
दिंडे समजती तुम्हाला
आता येईल माझा दादा.
बसेन त्याच्या मांडीवरी.
बसेन त्याच्या मांडीवरी.
नाही सात सात गाणं.
सांगेन त्याच्या कानामध्ये.
सांगेन त्याच्या कानामध्ये.
दादा दादा बायकोने घेतली बेताची काठी.
हो, त्या फोनचा दिलं वाटतं.
दादाने घेतली बेताची काठी.
दादा लागला बायकोच्या पाठी.
दादा लागला बायकोच्या पाठी.
फायनली आपली फुगडी घालून झालेली आहे बघा. तर महिला मंडळासाठी एक लाईक मारा आणि एक कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आपली कोकणातली फुगडी. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे बाजूला बेल आयकॉनचं बटन दिलं आहे ते दाबायला विसरू नका. इकडे आपले मंडळ.